ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी बाळू कोकणे यांच्या वाहनावर अज्ञात व्यक्तीने दगडफेक करत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्ला करण्याची दुसरी वेळ असल्यानं ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह पदाधिकारी यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेत कारवाईची मागणी केली आहे. यावेळी शहरात होणारे हल्ले रोखून शहरात शांतता कायम राहावी यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेने पोलीस आयुक्तांना निवेदन देत मागणी केली आहे.
काल जे आमचे बाळासाहेब आहेत त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, गाडी दगड टाकला, तोडफोड झाली, ही दुसरी वेळ आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून CP साहेबांना निवेदन दिले की लवकरात लवकर हे जे गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत आणि नाशिक शहरातलं वातावरण हे शांततेत कसं राहील यासाठी प्रयत्न करावे.
Loknayak news.